नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू सोयाबीनचे बाजारभाव. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी या चॅनलवर रोज रोजचे कापसाचे, सोयाबीनचे, मकाचे चालू बाजारभाव टाकत असतो. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 226 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेला 3690 रुपये, कमाल दर भेटलेला 4350 रुपये. यापुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेले 3865 क्विंटलची. किमान दर भेटला 3300 रुपये, कमाल दर भेटला 4225 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आलेले 9 क्विंटलची. किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4151 रुपये. यापुढील बाजार समिती आहे पुसद. आवक आलेले 1185 क्विंटलची. किमान दर भेटला 3785 रुपये, कमाल दर भेटला 4225 रुपये. यापुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेले 4000 क्विंटलची. किमान दर भेटले 3625 रुपये, कमाल दर भेटले 4350 रुपये. यापुढील बाजार समिती आहे नायगाव. आवक आलेले 100 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 4100 रुपये, कमाल दर भेटले आहे 4300 रुपये. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेले 2850 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 4200 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4250 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहता. आवक आलेले 20 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 3950 रुपये, कमाल दर भेटले आहे 4131 रुपये. यापुढील बाजार समिती आहे धुळे. जात आहे हायब्रिड. आवक आलेले 146 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 4000 रुपये, कमाल दर भेटले आहे 4155 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सोलापूर. जात आहे लोकल. आवक आलेले 254 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 3500 रुपये, कमाल दर भेटले आहे 4295 रुपये. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. जात आहे लोकल. आवक आलेले 18432 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 3650 रुपये, कमाल दर भेटला आहे 4200 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोयाबीनचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.